नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi FM ऑडिओबुकवर. आज आपण पाहणार आहोत जगप्रसिद्ध पुस्तक Atomic Habits या लेखक James Clear यांचं मराठी सारांश. हे पुस्तक सांगतं कसं छोटी सवयी आपल्या जीवनात मोठा बदल घडवू शकतात. ॲटॉमिक म्हणजे अत्यंत लहान, अगदी सूक्ष्म गोष्ट. हॅबिट म्हणजे सवय. म्हणजे Atomic Habits म्हणजे लहान लहान सवयी ज्या वेळेने मोठा बदल घडवतात. अशा सवयींच्या माध्यमातून आपण आपलं आयुष्य अधिक चांगलं, यशस्वी आणि आनंदी बनवू शकतो. लेखक म्हणतो की नवीन सवय तयार करण्यासाठी आणि जुन्या सवयी बदलण्यासाठी 4 नियम लक्षात घ्यावे लागतात. Make it obvious, स्पष्ट करा. Make it attractive, आकर्षक करा. Make it easy, सुलभ करा. Make it satisfying, समाधानकारक करा. 1. Make it obvious, स्पष्ट करा. जर एखादी सवय लावायची असेल तर ती तुमच्या डोळ्यासमोर दिसावी. उदा. जर तुम्हाला दररोज वाचनाची सवय लावायची असेल तर पुस्तक तुमच्या टेबलावर ठेवा. सपाटी आणि स्पष्टता ही पहिली पायरी आहे. 2. Make it attractive, आकर्षक करा. आपल्या मेंदूला एखादी गोष्ट आवडली पाहिजे. तुम्ही एखादी सवय जास्त वेळ करू इच्छित नसाल तर ती सवय आकर्षक कशी बनवायची ते शिका. उदा. व्यायाम करायचा असेल तर तुमचा आवडता संगीत ऐकताना व्यायाम करा. 3. Make it easy, सुलभ करा. सवय जितकी सोपी होईल तितकी ती टिकून राहते. तुम्हाला जास्त मेहनत करावी लागावी. उदा. जिमला जाण्यासाठी कपडे आधीच तयार ठेवा. 4. Make it satisfying, समाधानकारक करा. जर सवय केल्यानंतर आपल्याला समाधान मिळाले तर ती सवय कायम राहते. उदा. दररोज व्यायाम केल्यावर स्वतःला एखादी लहानशी बक्षीस द्या. हॅबिट स्टॅकिंग, एखादी नवीन सवय जुन्या सवयीसोबत जोडणे. उदा. दात घालण्याच्या नंतर 5 मिनिटे वाचन करणे. एन्व्हायरमेंट डिझाईन, आपल्या आजूबाजूचा परिसर असा तयार करा ज्यामुळे चांगल्या सवयी येतील आणि वाईट सवयी टळतील. कॉमन मिस्टेक्स, मोठे बदल लवकर घडवायचा प्रयत्न करणे. जुन्या सवयींचा जड थैमान सोडण्याचा प्रयत्न एकदम करणे. स्वतःवर खूप दबाव आणणे.
ॲटॉमिक हॅबिट्सचे फायदे. लहानपण सातत्याने बदल आयुष्याला पूर्णपणे बदलू शकतो. मानसिक ताण कमी होतो. आपली उत्पादकता वाढते. सकारात्मक जीवनशैली येते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. Marathi FM Audiobook अशाच प्रेरणादायी आणि उपयुक्त पुस्तकांच्या सारांशांसाठी भेट देत रहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आणखी एखादं पुस्तक समजून घेऊया.